टी ट्वेंटी वर्ल्ड कपवर भारतानं कोरलं नाव. भारतानं दक्षिण आफ्रिकेवर मिळवला विजय. राहुल गांधींप्रमाणे राज ठाकरे यांचंही वर्तन. अमेरिकेत बसून राज ठाकरे यांची भारतीय व्यवस्थेवर टीका. नीट घोटाळा महाराष्ट्रात हालचाली वाढल्या. सीबीआयचं पथक लातूरात येणार. लातूरात सापडले बीडचे प्रवेशपत्र. आधी पक्षातून हकालपट्टीनंतर अटक. शिवसेना बीड जिल्हा प्रमुख खांडेंची हकालपट्टी. खांडेंनी बीडमध्ये महायुती विरोधात मतदान फिरवल्याचं झालं होतं उघड. नाशिकमध्ये वसंत गीतेंच्या कार्यालयावर हातोडा. मनपा पथकाची धडक कारवाई. वसंत गीते स्थानिक माजी आमदार. भेटीलागी जीवा ज्ञानोबा निघाले तुकोबांच्या भेटीला. आळंदीत मुख्यमंत्री रमले विठ्ठल भक्तीत. राज्यात मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू होणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा महत्त्वपूर्ण निर्णय. योजनेसाठी नियमावली ठरवू, शिंदेंचं वक्तव्य. पवार बोलले, राऊत नरमले मविआत. मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? मविआ नेत्यांमध्ये मतमतांतरे.